नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये खूपच मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वच प्रेक्षक खूप कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात की आनंदी कधी मालिकेमध्ये वापस येणार, सार्थक आणि आनंदी कधी एकत्र येणार, आम्हाला सार्थक आणि आनंदीची जोडी पाहायला जास्त आवडेल, सुखदाला मालिकेमधून एक्झिट करा आणि खरं खरं सांगा की नक्की आनंदी मालिकेमध्ये वापस येणार आहे का? तर मित्रांनो, तुमच्या या सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं आज मी आजच्या या छोट्याशा प्रोमोमध्ये देणार आहे. तुम्ही नक्कीच प्रोमो स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आनंदी मालिकेमध्ये वापस येणार आहे, परंतु मालिकेमध्ये आनंदी वापस येण्यापूर्वी मालिकेमध्ये खूप ट्विस्ट आणि टर्म येणार आहेत. आता तुम्ही पाहताय की मालिकामध्ये सुखदा दाखवलेली आहे, सुखदा आणि सार्थक जवळ येताना सुद्धा दाखवलेले आहेत, परंतु ते रिॲलिटी आहे का? आणि नक्कीच सुखदा जी आहे ती सार्थकच्या एवढ्या जवळ जाण्याचा का प्रयत्न करते? घरातले पण सुखदा आणि सार्थक या दोघांना एकत्र आणण्यासाठी एवढे प्रयत्न का करतायत? कारण मित्रांनो, मालिकेमध्ये असा ट्विस्ट दाखवणार आहेत की सार्थक सुखदा हे दोघं ज्यावेळेस एकमेकांच्या जवळ येणार आहेत आणि त्याचवेळी आनंदीचं मालिकेमध्ये आगमन होणार आहे आणि आनंदी जी आहे ती खूप खूप डेंजर अशी होऊन येणार आहे आणि मालिका रंजक वळणावर तर येणारच आहे, कारण आनंदी लढणार आहे सार्थकसाठी तर सुखदा लढणार आहे तिच्या हक्कासाठी. तर बघूया नक्की कोण जिंकणं आणि हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच चॅनलला कनेक्ट राहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.